एका डोंगराळ गावात सरस्वती आजी राहायच्या. त्या खूप गूढ होत्या. गावात सांगितलं जायचं की त्या आजी जादू करू शकतात. कोणी आजारी पडलं तर आजीचा औषधांचा चूर्ण उपयोगी यायचा. एक दिवस गावातील छोटा अनिकेत हरवला. गावकरी चिंतेत होते. अनिकेतची आई रडत आजीकडे आली. आजीने शांतपणे डोळे बंद केले आणि एका झाडाच्या पानातून धूर निघून मंत्र बोलायला लागल्या. तो पूर्वेकडच्या गुहेजवळ आहे, असं आजी म्हणाल्या. गावकरी धावतच गेले आणि अनिकेत तिथेच सापडला. सगळेजण चकित झाले, कारण आजीची जादू खरी झाली होती. त्या दिवसानंतर मुलं आजीकडे दररोज गोष्टी ऐकायला यायला लागली. आजी हसून म्हणायच्या, अरे बाळांनो, खरी जादू ही आपल्या विश्वासात असते, आपल्या प्रेमात असते. आज अनिकेत मोठा डॉक्टर झालाय आणि तो अजूनही म्हणतो की माझं आयुष्य वाचवणारी ती आजी म्हणजे माझं खरं भाग्यच आहे.